फायर ब्रिगेड कसं नाही येत? हां, कुठे? ते नाही आहे.
महाडमध्ये बुधवारी मध्यरात्रीनंतर एका प्रवासी बसला भीषण आग लागल्याची घटना घडली असून या बर्निंग बसचा थरार पाहावयास मिळाला. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार रत्नागिरीहून मुंबईकडे जाणाऱ्या बस क्रमांक एम एच शून्य आठ ई सत्त्याण्णव एकोणऐंशी या खासगी ट्रॅव्हल्स प्रवासी बसमध्ये बावीस प्रवासी होते. रात्री अडीचच्या सुमारास महाड तालुक्यातील राजेवाडीजवळील सावित्री पुलावर आल्यानंतर या बसच्या मागील टायरने पेट घेतल्याने ही आग लागल्याचे समजते. आग लागताच तत्काळ बसमधील बावीस प्रवाशांना सुखरूप बाहेर काढून दुसऱ्या गाडीतून पुढे पाठवण्यात आले आहे. महाड एमआयडीसी अग्निशमन दलाने ही आग विझवली असून या घटनेचा अधिक तपास Mahad M I D C police ठाण्यात सुरू आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.